शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस नुकतंच सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने शिक्षण संचालनालयाने विविध प्रकारच्या सूचना या शाळांच्या संदर्भात दिलेल्या आहेत. त्या सर्व पार्श्वभूमीवर आपल्या सर्वांनाच शाळा प्रवेशोत्सव हा एक महत्त्वाचा उपक्रम राबवायचा आहे. आजच्या या पत्रामध्ये आपण शिक्षण संचालनालयाने नेमक्या कोणत्या सूचना दिलेल्या आहेत ते बारा सहा दोन हजार पंचवीसच्या या पत्राच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शाळा प्रवेशोत्सव हा उपक्रम राबविण्याबाबत एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सदर पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक आणि योजना, माननीय शिक्षणाधिकारी, प्रशासनाधिकारी, शिक्षण प्रमुख आणि शिक्षण निरीक्षक यांना पाठवण्यात आलेला आहे. या निमित्तानं तीन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. शाळा प्रवेशोत्सव हा उपक्रम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांची गुणवत्ता व मुलांची उपस्थिती वाढविण्यासाठी राबविण्यात येत आहे. या शैक्षणिक वर्षाची सुरुवात विदर्भ वगळता इतर विभागामध्ये दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस पासून तर विदर्भात दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. सदर उपक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीबाबत संदर्भ क्रमांक दोनच्या पत्रान्वये सविस्तर सूचना दिलेल्या आहेत. शाळा प्रवेशोत्सव ह्या उपक्रमाच्या नियोजनासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये शाळा प्रवेशोत्सव कक्ष स्थापन करावा. सदर कक्षामध्ये आवश्यक कर्मचारी व अधिकारी यांची नेमणूक करावी. विदर्भ वगळता इतर विभागामध्ये दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस पासून शाळा सुरू होत असल्याने दिनांक चौदा व पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी व विदर्भातील शाळा दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत असल्याने दिनांक एकवीस व बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपल्या कार्यालयातील शाळा प्रवेशोत्सव कक्ष सुरू राहील याबाबत दक्षता घ्यावी. शाळा प्रवेशोत्सवाबाबत आवश्यक पूर्वतयारी करावी तसेच राज्य स्तरावरून मागितलेली माहिती तात्काळ सादर करावी.
शाळा प्रवेशोत्सव या उपक्रमाबाबत गट शिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनला शाळा प्रणालीमध्ये शाळा भेटीचा अहवाल नोंदविण्याची सुविधा देण्यात आली आहे. विदर्भ वगळता इतर विभागात दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस व विदर्भामध्ये दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी भेट देणाऱ्या माननीय लोकप्रतिनिधी व अधिकारी यांच्या शाळा भेटीच्या अहवालाची नोंद करावयाची आहे. तरी दिलेल्या सुविधेमध्ये तालुक्यातील शाळा भेटीची माहिती त्याच दिवशी नोंद करण्यासाठी आपल्या स्तरावरून गटशिक्षणाधिकारी यांना कळवावे. सदर सुविधा ही शाळा प्रवेशोत्सवाच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता बंद होणार असल्याने विहित मुदतीत माहिती भरण्याबाबत सर्व संबंधितांना कळवावे, असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. आणि तशा प्रकारची प्रत माहितीस्तव माननीय आयुक्त शिक्षण, शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना सविनय सादर केलेली आहे. विद्यार्थ्यांच्या नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीच्या अनुषंगाने शिक्षण संचालनालयाने विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्या संदर्भातलं हे एक महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी ऐकलेलं आहे. नवीन शैक्षणिक सत्राला माझ्याकडून आपल्या सर्वांनाच हार्दिक शुभेच्छा.